ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
श्रीगोंदा शहरामधील काळकाई चौक येथील हेमाडपंथी शैलीमधील पुरातन कालिका मातेच्या मंदिरात नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा केला जातो. मनमोहक देवी मूर्तीच्या दर्शनासाठी शहरासह तालुक्यामधील भाविक दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मोठ्या संख्येनं या ठिकाणी दाखल झालेत. दरम्यान मंदिर परिसर विद्युत रोषणाईनं अगदी उजळून गेलाय. घटस्थापनेच्या वेळी करमाळा येथून मंडळामधील तरुण देवीची ज्योत घेऊन येतात. नऊही दिवस दररोज महाअभिषेक, साई आरती तसेच खिचडीचा महाप्रसाद भक्तांना दिला जातो. पारंपरिक धार्मिक कार्यक्रमांबरोबर यावर्षी मंडळाच्या वतीनं महाराष्ट्राची सांस्कृतिक गाथा हा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. कोजागिरी पौर्णिमेला देखील महाराष्ट्राचा जागर हा विशेष कार्यक्रम होणार आहे. आयोजकांनी भाविक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून महाराष्ट्राची संस्कृती अनुभवावी अशी विनंती करण्यात येते आहे. कालिका माता मित्र मंडळाच्या वतीनं नवरात्र उत्सवाचे सर्व नियोजन शिस्तबद्ध पद्धतीनं राबवलं जात आहे. स्थानिक व्यापाऱ्यांनी देखील उत्सवामध्ये सहकार्य केलंय. यापुढे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची परंपरा सुरू ठेवली जाईल असे मंडळाचे सदस्य भरत सिदनकर यांनी म्हटलंय.
बबन कोंडीबा होले.
हे मंदिर रामायण काळातलं आहे. 14 वर्षे राम वनवासाला चालले त्या काळातलं आहे. हेमडपंथी मंदिर आहे. इथं पूर्वी कुणी काय करीत नव्हतं. मग काही असंच मी गुरं चारा येत होतो इथं, मग ती मला देवी नजर पडली, मग ती बाहेर आणली होती, मी पुन्हा ठेवली. मग त्याच्यानंतर हे सगळे सगळे थोडे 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 गोळा झाले. पोरांनी अति डेव्हलप केलं आहे सगळं. पोरांनी लईच भारी काम केलं. कालिका माता आहे ती हाय अशीच होती, पण मी ती पाहिली. पाहिल्यानंतर मग डेव्हलप करू लागलं. खड्डे होते, मग ती नीटनेटकं केलं. मग सगळ्या जणांनीच एक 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 करून मला लय जणांनी साथ दिली. आणि आता तर हे पोरं आलेत बसून सगळं त्यांनीच केले. सगळे होते कार्यक्रम, गाण्याचे कार्यक्रम होते दररोज. ते ब्राह्मण असतो पूजाला इथं, तसं काय नाही. आता लय भारी काम झालं. मला अनुभव म्हणजे माझी मला समजत नाही की मी काय करतो काय नाही, पण ती मला सगळं अनुभव देती. ती मला सांगत असले, जसं स्वप्नात येतं माणसाच्या काही, तसं माझ्या आलेली इथे.
एक काही वर्षापूर्वी, ते एक 70 एक वर्षापूर्वी आमच्या मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय बबन कोंडीबा होले, हे बबन मामा, हे गुरं चारीत असताना यांना एक कालिका मातेची एक मूर्ती, पाषाणी मूर्ती तिथं आढळली. त्यानंतर त्यांनी ते मूर्ती बसवून त्या मंदिराचं छोटीशी एक डागडुजी करून एक हेमडपंथी मंदिर आहे हे रामायण काळातील. तर या मंदिराची त्यांनी जी सेवा चालू केली, त्यांनी कंप्लीट 30-35 वर्ष या मंदिराची सेवा केली भरपूर. त्यांना जोपर्यंत शक्य होतं तोपर्यंत त्यांनी केली. त्याच्यानंतर आता आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली तरुण जी पिढी आहे, ही तरुण पिढी आता आम्ही या 8-10 वर्षात सक्रिय झालेलो आहोत. ह्या मंदिराची जी देखभाल होती हे पहिले बबन मामा करीत होते, त्यांच्या पाठीमागं आम्ही पोरांनी चालू केलेली आहे. आता दररोज 9 दिवस महाअभिषेक ह्या कालिका मातेला होते. तिथनं पुढचं सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत खिचडीचा महाप्रसाद रोज होतो. त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी मोठी महाआरती होती. आरतीच्या नंतर आता गेल्या 7व्या माळेलाच महाराष्ट्राची सांस्कृतिक गाथा हा कार्यक्रम देखील अतिशय चांगल्या प्रकारे मंडळाने केलेला आहे. आता कोजागिरी निमित्त एक महाराष्ट्राचा जागर म्हणून एक श्रीरामपूरचा कार्यक्रम आहे. हा असे नवनवीन उपक्रम मंदिर करीत आहे गेल्या एक 4-5 वर्षापासून. आणि या पेठीतील व्यापारी असतील, आमच्या मंडळाचे सदस्य असतील, हे आम्हाला भरपूर प्रतिसाद देत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही राबवत आहोत. दरवर्षी आता कंप्लीट 5-6 वर्ष झालं लाईटिंगची विद्युत रोषणाई बऱ्यापैकी जेवढी आम्हाला शक्य होईल, जसजसं वर्ष वाढत जाईल तस तशी विद्युत रोषणाई वाढत जाते आहे. आणि अतिशय एकदम या कालिका माता मंदिराचं नाव श्रीगोंद्या शहराच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम आम्ही इथले सदस्य सर्व करीत आहोत. प्रामाणिकपणे आम्ही आईसाहेबांची सेवा करीत आहोत आणि त्यांची सेवा करीत असताना आम्हाला या कालिका मातेने भरपूर म्हणजे असं आशीर्वाद द्यावा आणि एक तिची कृपा आमच्यावर आहे हे आम्हाला जाणवतंय. जे प्रत्येक गोष्ट आहे ती आमच्याकडून व्यवस्थितपणे पार पडून घेत आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.